नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचंच स्वागत आहे. आणि आज खूप वेगळा एक विषय आहे तो घेऊन आलेला आहे की आपली गॅस शेगडी आहे ती दोन बर्नर किंवा तीन बर्नरची असते, माझी तीन बर्नरची आहे. तर ती कशी घरच्या घरी डीप क्लिनिंग करायची आणि अगदी घरच्या घरी शेगडीचं डीप क्लिनिंग कसं करायचं तर त्याचं मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बिन स्किप करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि अगदी नव्यासारखी शेगडी होते. तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला टेक्निकली गोष्टी आहेत त्याची थोडीशी गरज आहे, त्या गोष्टी थोड्याशा आल्या व्यवस्थित लक्षात तर आपलं अगदी डीप क्लिनिंग घरच्या घरी होऊन जातं. तर तुम्ही हा पूर्णपणे व्हिडिओ पाहून तुम्ही शिकू शकता, घरच्या घरी डीप क्लिनिंग करू शकता. का तर प्रत्येक वेळेला आपल्याला दुकानातच शेगडी घेऊन जावावी लागते, तर ह्याच्यापासून आपण वाचण्यासाठी आपण घरच्या घरी डीप क्लिनिंग शिकलेलं बरं पडतं आहे. का तर ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला आपण घरच्या घरी शेगडीची डीप क्लिनिंग करू शकेल, किंवा जर अचानकच फ्लेम जर कमी आले तर तिला कशी पडदिशी हे करायचे तर ह्याच्यामध्ये डीप क्लिनिंगमध्ये होते. त्यामुळं सुईचा कमाल आहे आणि सुईमुळे एवढं छान डीप क्लिनिंग पण होईल आणि अगदी तुमची फ्लेम पण एक नंबरमध्ये येते. तर तुम्ही पाहू शकाल, पुढं मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवत आहे, तर पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर चला शेगडी आपण डीप क्लिनिंग करायला सुरुवात करूया. तर चला आपण पाहूया शेगडी कशी साफ करायची. तर शेगडीच्या ज्या एक्सेसरीज आहेत त्या काढून अशा साईडला घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता शेगडी खूपच घाण झालेली आहे. का तर मी एक दोन तीन महिने तिला जास्त असं डीप क्लिनिंग केलेलं नाही आहे, का तर मला व्हिडिओ बनवायचा होता त्याच्यासाठी मी इथं थोडंसं नॉर्मलीच साफ केलेलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आता किती घाण झालेली आहे शेगडी. तर आता इथं आपण काय करायचं आहे, त्याचे स्क्रू वगैरे सगळे आहे ते काढून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडं घरी प्रत्येकाच्या घरी अवेलेबलच असते पकड, स्क्रूड्रायव्हर वगैरे. तर शक्यतो करून स्क्रूड्रायव्हर आणि पकड आणि एक पाना लागतो अकरा नंबरचा. तर तुमच्या प्रत्येक शेगडीच्या साईजनुसार पाना लागतो, तर तो एक थोडासा घरी ठेवायचा आहे. का तर कसं असतं महिन्यातून एक वेळा डीप क्लिनिंग करायचं म्हटलं तर ते इझिली निघतं, परंतु जर जास्त दिवस जर झाले तर ते इझिली निघत नाही. तर त्यावेळेला पकड आणि आपल्याला पाना असं लागतं आणि ह्या अशा जेवढं इझिली निघेल तेवढं निघून जातं आणि अगदी पडदिशी काम होऊन जातं. तर इथं पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथं सगळे स्क्रू वगैरे सगळे काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ठेवायचे आहेत. का तर आपल्याला पुन्हा नंतर ते शेगडी जोडायचे आहे व्यवस्थित, जिथं जिथला स्क्रू जिथं काढ कुठं कुठून काढलेला आहे तिथंच जोडायचं आहे. तर इथं पाहू शकता थोडंसं माझं स्क्रू आहे ते जाम झालेलेच आहेत. का तर कसं तीन महिने झालं मी अजिबातच शेगडी डीप क्लीन जास्त केलेली नाही आहे, नॉर्मली वॉश केलेली आहे.
तर इथं तुम्ही अशा पद्धतीने हे सगळे एक्सेसरीज काय करायचं आहे, हळूहळू जेवढ्या निघतील तेवढा प्रयत्न करायचे आणि तेवढा काढून घ्यायच्यात. तुम्ही न काढतासुद्धा अगदी क्लीन होते, परंतु कसं होतं थोडंसं जास्त किचकट काम होतं आणि वेळ खूप लागतो. तर त्याच्यासाठी थोडंसं हे असं काम थोडंसं शिकलं तर अगदी पडदिशी कामं होऊन जातात आणि अगदी पडदिशी शेगडी क्लीन होऊन जाते. तर इथं तुम्हाला दिसत असेल. तर आता अजून माझे दोन स्क्रू निघालेले नाही आहेत. तर इथं मी बघ थोडासा प्रयत्न करते थोडीशी ताकद लावून स्क्रू काढण्याचा. तर जेवढे निघेल तेवढे काढायचे आहेत आणि बाकीचे काय करायचं आपल्याला काय करायचं पाना लावायचं आहे. तर आपल्याकडे आता इथं हे निघतच नाही आहेत. तर इथं मी काय करणार आहे, तर इथं मी शेवटी मी इथं पाना लावणार आहे, का तर पाना लावल्याशिवाय हे निघणार नाही आहे, का तर खूपच जाम झालेलं आहे, का तर घाण असल्यामुळं. तर अशा पद्धतीने सगळ्या एक्सेसरीज हळूहळू काढून घ्यायच्या आहेत. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, पूर्णपणे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती घाण झालेली शेगडी आहे. तर अगदी कमी वेळामध्ये कशी वॉश होते तर तुम्ही इथं पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर इथं पाहू शकताय पाना लावल्यामुळं अगदी इझिली ह्या गोष्टी होऊन जातात. तर तुम्ही महिन्यातून एक वेळा जर डीप क्लीन करत असाल तर अगदी हातानेच ह्या निघतात, जास्त तुम्हाला असं पाना वगैरे लावायची काही गरज पडत नाही आहे. परंतु इथं मी थोडेसे व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं मी जास्त दिवस शेगडी साफ केली नसल्यामुळे हे निघत नाही आहेत. तर हे पाण्याने जाम झाले, पाण्यामुळं पाण्याचे जे क्षार आहेत किंवा घाण आहे त्याच्यामुळं तेलामुळं हे चिकट झालेलं आहे, त्यामुळे निघत नाही, त्यामुळे इथं मला पाना लावायची गरज पडलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि त्याचे स्क्रू वगैरे सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत, जेणेकरून की नंतर आपल्याला व्यवस्थित जोडता यावं. तर इथं पाहू शकता हा सुद्धा थोडासा जाम झालेला आहे. तर मी इथं काय करणार आहे, आता पकड थोडंसं लावून असं पकडेनं पकडणार आहे आणि वरच्या साईडनं आपण स्क्रूड्रायव्हरने स्क्रू फिरवायचा आहे की जेणेकरून पडदिशी निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे एक्सेसरीज काढायचे आहे. आणि शक्यतो करून काय करा, तुम्हाला जर लक्षात नाहीच राहिलं की कुठला स्क्रू कुठं आहे तर तुम्ही त्यावेळेला मोबाईलला व्हिडिओ लावून ठेवायचा आहे आणि त्यावेळेला लक्षात येईल किंवा फोटो काढून ठेवायचा आहे शेगडीचा, उलटी शेगडी करून, की जेणेकरून कुठले स्क्रू कुठं होते आणि कुठं बसवायचे आहेत ते लक्षात येतील. तर इथं आता आपण काढून घेतलेले आहेत आणि आपण थोडंसं काय करायचं आहे, हे थोडंसं असं जे जळलेलं वगैरे आहे, थोडंसं जे घाण आहे किंवा काय आहे तेलकट चिकट आहे ते थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं आहे.
आणि नोबरही कसं साफ करायचं पाहू शकता तुम्ही. इथं नोबर दिसत असेल तुम्हाला, बारीक हे ॲल्युमिनियमची पाईप आहे तर तिथं नोबर आहे आणि बाकीचे दोन आहेत ते बटनाजवळ आहेत. तर ते तिन्ही नोबर साफ करून अगदी व्यवस्थित सुईनं कसे साफ करायचे ते तुम्हाला शेवटला बघायला मिळतील की सुईनं कसे साफ करायचे आहेत ते. म्हणजे गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम बारीक होत असते ना, तर ते नोबर साफ केल्यामुळं एकदम गॅसची फ्लेम आहे अगदी छानपैकी अगदी व्यवस्थित येते. तर आता इथं माझ्या शेगडीचे पाय आहेत ते खूपच खराब झालेले आहेत. खराब म्हणजे बादच झालेल्या ह्याच्यामध्ये जमा आहेत. तर त्याचे स्क्रू अगदी जाम झालेले आहेत. तर मी इथं थोडेसे पाय मी जर असं ताकद लावून आहे ते काढूनच घेऊन टाकत आहे. पूर्णपणे ते वेस्टच झालेले आहेत. मी इथं आता दुसरे नवीन पाय आणून इथं मी दुसरे पाय लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथं तुम्ही हे पाय काढून घ्यायचे आहेत. तर इथं थोडंसं कुठं बारीक स्क्रूमध्ये वगैरे काही घाण राहिली असेल किंवा काय राहिली असेल तर ते थोडंसं बारीक आपण इथं सुईनं वगैरे आपण काय करायचे आहे ही काढून घ्यायचे आहे. का तर तेलकट असतं तेल किचनमध्ये जास्त आणि तेलकट बसलेलं असतं स्क्रूमध्ये, त्यामुळे हे असं थोडंसं बारीक सुईच्या ह्याच्या साहाय्याने हे काढून घ्यायचं आहे. तर आता इथं पूर्णपणे आपली एक्सेसरीज काढून झालेली आहे. तर ही सगळी तुम्ही पाहू शकता किती घाण झालेली आहे. तर बिफोर आणि आफ्टर तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान पद्धतीने शेगडी क्लीन होते, डीप क्लीन. तर अशा पद्धतीने हे सगळ्या एक्सेसरीज आहेत. तर चला आता हे सगळ्या आपण एका याच्यामध्ये घेऊन काय करायचं आहे, कट्ट्यावरती आपण जाऊया की जेणेकरून तिथं पाण्याने वॉश वगैरे करता येईल, व्यवस्थित स्वच्छ साफ करता येईल. तर इथं काय करायचं, थोडंसं आपला भांडी घासायचा साबण आहे तो घ्यायचा आहे आणि त्यांना असं थोडंसं ताराचा जो आपला कात चोथा असतो किंवा घासणी असते तर त्या ताराच्या घासणीनं थोडंसं असं साफ करायचं आहे, थोडंसं घासायचं आहे, म्हणजे ते चिकट जे आहे ते निघून जाईल इथं. तर पाहू शकता किती छान आणि अगदी स्वच्छ अशी क्लीन अशी होते. तर थोडंसं असं ब्रश घ्यायचा आणि ब्रशनं बारीक आपलं खाचेमध्ये जे आहे ते सुद्धा अगदी छान पद्धतीने ते निघून जाते.
पाहू शकता किती छान पद्धतीने इथे शेगडी साफ झालेली आहे.
तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी आपली शेगडी क्लीन झालेली आहे आणि तिला स्वच्छ कोरडी करून वाळवून घेतलेली आहे. तर इथं मी नवीन आता पाय आणलेले आहे. तर इथं नवीन पाय आणलेले आहे. तर इथं असा बसवून घ्यायचे आहेत आणि इथं सुईनं असं नोबर साफ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला फ्लेम आहे तो अगदी व्यवस्थित येईल. तर असं सुईनं आपण काय करायचं आहे, थोडंसं बारीक सुईनं नोबर साफ करून घ्यायचे आहेत आणि जी एक्सेसरीज आपण मगाशी जशी काढली होती त्या पद्धतीनेच आपण इथं जोडून घ्यायचं आहे, ज्या स्टेप बाय स्टेप आहेत त्या, किंवा तुम्ही फोटो काढून मगाशी सांगितल्याप्रमाणे फोटो काढून ठेवलेला आहे त्या फोटोमध्ये बघूनच किंवा व्हिडिओमध्ये बघूनच तुम्ही एक्सेसरीज जोडून घ्यायची आहे. तर प्रत्येकाची शेगडी वेगळ्या पद्धतीची असते, तर त्या ज्या त्या पद्धतीनंच तुम्ही जोडून घ्या. माझे जे तीन शेगडी आहे, तीन याची बर्नरची. तर या अशा पद्धतीनं माझी शेगडी क्लीन झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ शेगडी निघालेली आहे, अगदी नव्यासारखी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे, रिटर्न मी सांगत आहे. तर पाहू शकता अगदी सगळ्या गोष्टी इझिली अगदी होऊन जातात आणि अगदी पडदिशी डीप क्लीन होऊन जातं. तर इथं तुम्हाला पाहू शकाल की तर त्याची जी फ्लेम आहे तर किती छान अगदी व्यवस्थित आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी शेगडी डीप क्लीन करू शकता आणि तुमचे पैसेही वाचवू शकता आणि घरच्या घरी डीप क्लीन होऊ शकते, तुम्हाला दुकानात घेऊन जायची काहीही गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी घरच्या घरी शेगडी डीप क्लीन करा आणि नक्की लाईक करा.